मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Uddhav Thackeray आणि राज ठाकरे या दोन ठाकरे बंधूंचं 2 दशकांनंतर एक मनोमिलन झाल्यामुळे, दोघांनी एका व्यासपीठावर येऊन भाषण केल्यामुळे आज राज्यामध्ये सर्वत्र आनंद पसरलाय किंवा जनता पूर्णपणे सुखावली आहे. जनतेत आता काही रोष किंवा समस्या उरलेल्याच नाही आहेत आणि त्यावर काही लक्ष केंद्रित करण्याची आपल्याला आता गरजच नाही आहे, असं एक वातावरण निर्माण करण्याचं काम आपले मराठी माध्यमं करताना सध्या आपल्याला दिसतंय. त्यातल्या त्यात या दोन्ही नेत्यांच्या पक्षामधील कार्यकर्ते तर इतके आनंदित झाले आहेत की विचारू नका, कारण या लोकांना हा गैरसमज झाला आहे की राज ठाकरे आणि Uddhav Thackeray हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले त्यामुळे आपली महापालिकेच्या निवडणुकीत विजय ही निश्चित आहे. बीजेपी किंवा शिंदे सेना या दोघांचा टिकाव आपल्यासमोर आता लागूच शकत नाहीये असा अति आत्मविश्वास या लोकांना झाला आहे. यांच्या व्यतिरिक्त सुप्रिया सुळेंकडे जर बघितलं त्यांनाही आनंद झाला आहे, कारण आपल्या घरातले जरी आपण भांडण मिटवू शकत नसलो, अजित पवारांसोबत कितीही आपल्या गाठी असल्या तरीही आपण अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे या दोघांना एका फोटोसाठी एका व्यासपीठावर आणलं याबद्दल सुप्रियाताई सध्या अत्यंत खुशीने वागताना दिसतात. त्यांच्या व्यतिरिक्त बीजेपी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे सुद्धा आनंदित आहेत, कारण त्यांना एक गोष्ट माहिती आहे की ठाकरे बंधूंची युती झाली तर मतांचं पोलरायझेशन होऊन जी परप्रांतीय मतं आहेत ती सगळी आपल्याला मिळणार आहेत आणि त्यामुळे आपला विजयी हा महापालिकेच्या निवडणुकीत अगदी सहजपणे निश्चित आहे, तो होणारच आहे. आपल्याला काहीच जास्त मेहनत करण्याची गरज नाही, इतका विश्वास देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, बीजेपी किंवा त्यांच्या शिवसेनेला आहे. त्यामुळे त्यांना महापालिकेच्या निवडणुकीविषयी कोणतीच चिंता लागलेली नाही. पण या सगळ्याच आनंदाच्या वातावरणात जर सगळ्यात जास्त एखादा पक्ष दुःखी असेल तर तो congress आहे आणि त्यात rahul gandhi आणि महाराष्ट्रातले नेते. कारण ज्या व्यक्तीवर त्यांनी इतका विश्वास ठेवला, लोकसभेत उद्धव ठाकरेंना मदत केली, विधानसभेतही काँग्रेसने आपली सर्वत्र ताकद ही उद्धव ठाकरेंच्या मागे लावली, त्याच उद्धव ठाकरेंनी आपल्या हातात नारळ दिलेला आहे याची जाणीव आज काँग्रेसच्या नेत्यांना होत आहे. कारण विजय मेळाव्याच्या निमित्तानं जो की संपूर्ण कार्यक्रम महाविकास आघाडीचा होता, त्याच आघाडीमधलं एक महत्त्वाचा पक्ष म्हणजे congress, त्या काँग्रेसचे नेते उपस्थित नव्हते, त्यांनी उपस्थिती आपली लावलेली नव्हती, त्याचा एकही छोट्यातला छोटा नेता सुद्धा त्या कार्यक्रमाला आलेला नव्हता. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की काँग्रेसने या मराठीच्या मुद्द्याला किंवा एकूणच यांच्या अजेंडाला समर्थन देण्यासाठी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. आणि त्यामागचं कारण काय, तर काँग्रेसला कळत नाहीये की आपल्यासोबत उद्धव ठाकरेंनी गेम केला तर कधी केला. एकदम सगळेच नेते बावचळलेले आहेत काँग्रेसचे, त्यांना हे समजण्यासाठी थोडासा वेळ हवा आहे की आपल्यासोबत गेम झाला कधी, आपल्या हातात नारळ दिला गेला कधी.
कारण आजपर्यंत congress म्हणजे आपण इतरांच्या हातात नारळ देण्याची प्रथा आपण चालवलेली आहे. इंदिरा गांधींच्या काळापासून शरद पवारांना सुद्धा जे काम जमलं नाही ते काम Uddhav Thackeray आज काँग्रेससोबत करून दाखवलंय. कारण सर्वत्र ही काँग्रेसची ख्याती आहे. पूर्ण देशात प्रत्येक राज्यातील जे राजकीय छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना आपल्या उपयोगासाठी उपयोग करून घ्यायचं, त्यांची मतं आपल्याकडे एकदाची ट्रान्सफर झाली, त्यांचा उपयोग संपला की त्यांना अगदी आंबा खाऊन जसं आपण कोय फेकून देतो तसंच त्या राजकीय पक्षांना, छोट्या छोट्या पक्षांना फेकून द्यायचं, ही पद्धत काँग्रेसची राहिलेली आहे. नरेंद्र मोदींनी सुद्धा अनेकदा संसदेतही आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सुद्धा आपल्या भाषणामध्ये याचा उल्लेख केलेला होता की congress आता राष्ट्रीय पक्ष नसून एक परजीवी congress म्हणजे दुसऱ्याच्या रक्तावर जगणारी, जसा एक मच्छर असतो जो की माणसाच्या रक्ताला पिऊन जिवंत राहतो, तसंच काहीसं congress सुद्धा या सगळ्याच छोट्या छोट्या पक्षांचं रक्त पिऊन जिवंत राहण्याचा प्रयत्न करते. पण त्याच काँग्रेसचं रक्त पिऊन स्वतः जिवंत राहण्याचा पराक्रम Uddhav Thackeray करून दाखवलाय. कारण सर्वांना एक गोष्ट माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान जेव्हा याच्या अगोदर एकनाथ शिंदे शिवसेनेला फोडून आपल्या बाजूला एक बहुतांश सगळीच शिवसेना घेऊन गेले, त्यावेळी एक गोष्ट स्पष्ट होती की मराठी मतांमध्ये आता अनेक दृष्टिकोनातून फूट पडणार आहे. एकतर BJP, Congress, मनसे, उबाठा गट, shivsena आणि इतर छोटे मोठे पक्ष या सगळ्यांमध्ये मराठी मतं दुभागली जातील आणि यांमध्ये जर आपल्याला लोकसभेच्या जागा जिंकायच्या असतील तर आपल्याला मुस्लिम प्लस दलित हा फॉर्म्युला यूज करावा लागेल, वापरावा लागेल, हे Uddhav Thackeray माहिती होतं. पण शिवसेनेच्या नावावर किंवा आपल्या हिंदुत्ववादी अजेंडावर आपल्याला मुस्लिम मतं तर देणार नाहीत आणि दलितसुद्धा आपल्याकडे पारंपरिकरित्या येणार नाहीतच, कारण की ते BJPचा किंवा काँग्रेसचा एक वोटर बँक आहे आणि तो जर आपल्याकडे वळवायचा असेल तर congress आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आणि ते करण्यासाठी Uddhav Thackeray rahul gandhi समेत काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांना आपलं माईबाप एक करण्यासाठी तयार होते. प्रत्येकाला आपला बाप म्हणत होते Uddhav Thackeray. rahul गांधींच्या समोर तर एकदम लोटांगण घालण्यासाठी सुद्धा Uddhav Thackeray तयार होते. इतकी जास्त लाचारी ही Uddhav Thackeray दाखवलेली होती काँग्रेसची मदत घेण्यासाठी, जी की लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची मदत उद्धव ठाकरेंना झाली सुद्धा. 9 जागा जिंकणं हे उद्धव ठाकरेंसाठी जवळजवळ अशक्य होतं. ते शक्य झालं ते फक्त आणि फक्त काँग्रेसमुळे. एका जागेचं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर शिवसेनेचं एक हृदय ज्याला आपण म्हणू शकतो, ज्या ठिकाणी शिवसेना भवन आहे ते मुंबईची दक्षिण मध्यची जागा, त्यात शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेचा विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांच्या विरोधात उबाठा गटाकडून अनिल देसाई हे उमेदवार उभे होते. या दोघांमध्ये जी लढत झाली त्यात राहुल शेवाळे यांचा पगडा भारी होता.
पण जर अनिल देसाई यांना जी विजय मिळाली ती फक्त आणि फक्त मुस्लिम आणि दलित मतांमुळे. कारण जर तुम्ही एक विधानसभेच्या मतदारसंघाच्या अनुषंगाने जर याला अनालाइज केलं, एक आकडेवारी समजून घेण्याचा प्रयत्न केला, तर अनिल देसाईंनी सगळ्यात मोठी मजल मारली आहे या लढतीमध्ये, तर ती एक धारावी आणि अणुशक्तीनगर या दोन मतदारसंघातून. आणि धारावी तर स्वतः आपल्या काँग्रेसच्या सध्याच्या मुंबई प्रदेश अध्यक्ष ज्या आहेत वर्षा गायकवाड यांचा बालेकिल्ला आहे. आणि यावरून समजतं की उद्धव ठाकरेंना ज्या 9 जागा जिंकता आल्या त्यात काँग्रेसचा किती मोठा हात होतं. यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, त्यातही जे 20 जागा उद्धव ठाकरेंनी जिंकल्या आहेत त्यातल्याही बहुतेक जागा या काँग्रेसमुळेच उद्धव ठाकरेंना जिंकता आलेल्या आहेत. आणि त्यातल्याही 5-6 जागा आपण असं म्हणू शकतो की मनसेमुळे उद्धव ठाकरेंची जी माणसं आहेत त्यांना जिंकता आलंय. जर मनसे किंवा congress यांच्या मदतीला नसती तर उद्धव ठाकरेंना त्या 20 पैकी कदाचित 15 ते 16 जागा या हराव्या लागल्या असत्या. आणि आज जेव्हा काँग्रेसला महापालिकेमध्ये उद्धव ठाकरेंची गरज आहे मराठी मतं मिळवण्यासाठी, तेव्हा उद्धव ठाकरेंनी आपले हात वरती केलेले आणि आपलं जीव वाचवण्यासाठी आता राज ठाकरेंचं रक्त पिण्यासाठी Uddhav Thackeray जाऊन पोहोचले. त्यांच्या पायात लोटांगण घालण्यासाठी सुद्धा जे त्यांनी काँग्रेससोबत केलं तेच राज ठाकरे सोबत करताना आज Uddhav Thackeray दिसत आहेत. आणि यामध्येच काँग्रेसला आपला गेम झालेला कळतोय. कारण एकतर या लोकांनी जो अजेंडा आता अपनावलाय आणि मराठी मतं मिळवण्यासाठी जे हे परप्रांतीयांसोबत मारामारी करणं किंवा आमचं हिंदीला विरोध आहे, जे अजेंडा या लोकांनी राबवलाय त्याला congress यांची साथ देऊ शकत नाही. कारण एकतर काँग्रेसची परप्रांतीय मतं याच्यामुळे जातील आणि महापालिकेच्या निवडणुकीपेक्षा काँग्रेसला बिहारची निवडणूकसुद्धा लढवायची आहे. आणि बिहारमध्ये निवडणूक लढताना जर मुंबईमध्ये अशा प्रकारच्या अजेंडाला या लोकांनी जर साथ दिली, मदत केली, तर यात बोललेले काही वक्तव्य काँग्रेसच्या नेत्यांचे सोशल मीडियाद्वारे बिहारच्या निवडणुकीसुद्धा प्रभाव टाकू शकतात. बिहारमध्ये अगोदरच आपली इतकी खराब परिस्थिती झाली आहे की लालू यादव आणि congress हे दोन्ही मिळून जरी लढले तरीही महायुती किंवा NDA याला हरवू हे लोक शकणार नाही आहेत. आणि त्यातल्या त्यात जर आता या मराठी अजेंडाला आपण जर साथ दिली, मदत केली, तर आपला पूर्णपणे बिहारमधून सुपडा साफ होईल याची एक समज राहुल गांधींना किंवा काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांना आहे. आणि त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी मी म्हणतोय की जो गेम केलाय काँग्रेसचा तो आजपर्यंत कुठल्याच नेत्याला जमलेला नव्हतं, शरद पवारांना सुद्धा जमलेलं नव्हतं, ते उद्धव ठाकरेंनी आज करून दाखवलंय. आजपर्यंत काँग्रेसच फक्त सगळ्या पक्षांना नारळ देताना आपण बघितलेलं होतं, पण पहिल्यांदा कोणीतरी काँग्रेसच्या हातात Naral Dilay हे पाहायला मिळालंय आणि फार आनंद होतोय. नकळत असो किंवा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला आपण सोडणारच आहोत यासाठी आघाडी केली असेल, काहीही विचार असेल, पण सध्या काँग्रेसची जी ताकद महाराष्ट्रात कमी झाली आहे आणि आज बघता बघता congress पूर्णपणे सपाट झाली आहे, यामागचं कारण जर कोणी असेल तर शरद पवारांपेक्षाही तो कारण Uddhav Thackeray आहेत. आणि आज congress पूर्णपणे वाऱ्यावर आहे.
कोणच त्यांना साथ द्यायला तयार नाही. शरद पवारांचा पक्ष सुप्रिया सुळेंद्वारे अगोदरच उद्धव ठाकरेंना जाऊन मिळालेला आहे. त्यामुळे एकटा पक्ष जर कोण पडला असेल तर तो congress आहे. काँग्रेसला एकटंच महापालिकेची निवडणूक लढवावी लागेल हे त्यांना कळालेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.